नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत तुम्हा सर्वांचे स्वागत करतो महाराष्ट्र यात्रेच्या Day 4 मध्ये. आज आपण संत तुकाराम महाराज यांच्या देहू मंदिराचा इतिहास, त्यांचे वैकुंठ गमन आणि त्यांची 14 दिवस पाण्यात असण्याची अद्भुत कथा जाणून घेणार आहोत. तुकाराम महाराज हे केवळ संत नव्हते, तर एका मोठ्या भक्ती चळवळीचे प्रणेते होते. त्यांनी आपल्या अभंगातून समाजाला सत्य, प्रेम आणि भक्तीचा संदेश दिला. चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. संत तुकाराम महाराजांचा जन्म 1608 साली पुण्याच्या देहू गावात झाला. त्यांचे बालपण अत्यंत हलाखीचे होते. वडिलांच्या मृत्यूनंतर घरची जबाबदारी त्यांच्यावर पडली, पण संसाराची यातना सोसूनही त्यांनी भगवंताच्या भक्तीत स्वतःला समर्पित केले. त्यांच्या अभंगांमध्ये समाज प्रबोधन होते. त्यांनी अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि अज्ञान दूर करण्यासाठी लोकांना सतत जागृत केले. त्यांच्या काही प्रसिद्ध ओव्या: जैसा पंढरीचा राणा, जैसा आमचा विठोबाचा देहू, आपुला तो श्रीहरी माझा बैसला अंतरी. त्यांची शिकवण अजूनही लाखो लोकांना प्रेरणा देते. तुकाराम महाराज भक्ती मार्गावर होते, पण काही समाजकंटकांना त्यांचे अभंग आणि त्यांची कीर्ती मान्य नव्हती. एका वेळेस काही विद्वान आणि ब्राह्मणांनी त्यांना सांगितले की, तुकाराम, तू वेदशास्त्र शिकलेला नाहीस, तू कशाला भजन कीर्तन करतोस? तुझे अभंग ग्रंथीय मान्यता नसलेले आहेत. संत तुकाराम महाराज यामुळे दुःखी झाले. त्यांना वाटले की जर माझ्या अभंगांनी लोकांना त्रास होत असेल तर मी ते विसर्जित करतो. म्हणूनच त्यांनी आपल्या अभंगाची सर्व गाथा इंद्रायणी नदीत विसर्जित केली. मात्र तेथील काही लोक अजूनही थांबले नाहीत. त्यांना महाराजांना आव्हान दिले की तू जर खराच महान संत असशील तर तुझे देह आणि जीव पाण्यात राहूनही टिकतील. म्हणूनच संत तुकाराम महाराज 14 दिवस इंद्रायणी नदीच्या पाण्यात समाधीस्थित बसले. 14 दिवस पाणी त्यांच्या डोक्यावरून वाहत होते, पण तरी ते जिवंत राहिले. 14व्या दिवशी भगवान श्री विठ्ठलांनी स्वतः प्रकट होऊन त्यांना वर काढले आणि गाथेच्या सर्व पानांना सुखरूप परत आणले. या घटनेने संपूर्ण समाज संत तुकाराम महाराजांच्या भक्तिशक्तीला नतमस्तक झाला. 1649 मध्ये संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन झाले. त्यांनी आपल्या भक्तांना आधीच सांगितले होते की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. फाल्गुन कृष्ण द्वितीया 1649 या दिवशी अचानक एक तेजस्वी विमान आकाशातून खाली आले. श्री विठ्ठल स्वतः आले आणि तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले. संपूर्ण देहूने त्यांचा हा अद्भुत सोहळा पाहिला. आजही वैकुंठ गमन सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो.
तुकाराम महाराजांचे देहू मंदिर त्यांच्या निवासस्थानी बांधले गेले आहे. मंदिराच्या बाजूला इंद्रायणी नदी वाहते, जिथे त्यांची गाथा विसर्जित केली होती. दरवर्षी वारी उत्सव येथे मोठ्या थाटात साजरा केला जातो. लाखो वारकरी तुकाराम महाराजांच्या पादुकांना घेऊन पंढरपूर वारीसाठी निघतात. तुकाराम महाराजांनी समाजाला सत्य, प्रेम आणि निस्वार्थ भक्तीचा संदेश दिला. त्यांनी म्हटले आहे, पंढरीची वारी हा सोहळा भारी. त्यांची शिकवण आजही लाखो लोकांना प्रेरित करते. मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराज मंदिर, त्यांचे वैकुंठ गमन आणि 14 दिवस पाण्यात असण्याची अद्भुत कथा जाणून घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. आणि तुम्हाला कोणत्या लोकेशनबद्दल माहिती पाहिजे ते तुम्ही नक्की कमेंट करा. जय जय रामकृष्ण हरी.